रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Nagpur राडादरम्यान जमावाकडून महिला पोलिसाचा विनयभंग, गणेशपेठ पोलिसात गुन्हा दाखल. जळगावच्या चोपडा ST बस स्थानकात गुजरात पॅटर्न, बस पोर्टच्या धर्तीवर विकास. 22 मार्चला कर्नाटक बंदचे आवाहन, महाराष्ट्राशी आहे कनेक्शन. दक्षिण भारतात असतो खास कुंभ महामहम, 12 वर्षानंतर कुंभकोणममध्ये होणार कुंभ. IPSवर कुऱ्हाडीचा हल्ला, DCP Niketan Kadam यांनी सांगितला थरारक अनुभव. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर लोटांगण घेतले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आतापर्यंतचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. नवी मुंबई विमानतळामुळे प्रकल्पग्रस्तांना रोजगाराचे नवे दालन खुले. पाकिस्तानातील आबांची आठवण होईल अशी शिक्षा देणार, नागपुरात हिंसाचार करणाऱ्यांना नितेश राणेंचा इशारा. अगोदर हिंदूंवर हल्ले करायचे आणि नंतर दंगली भडकवायच्या, संजय राऊत यांनी सांगितला नवीन पॅटर्न. परतीच्या प्रवासात 7 मिनिटे संपर्क तुटला. तब्बल 9 महिन्यांनी मायभूमीत परतताच सुनीता विल्यम्सना पाहून अवघं जग भारावलं. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांचे अपहरण नव्हे तर घातपात, मित्रांसोबत दारू आणि नंतर पोलिसांनी दिली मोठी माहिती. औरंगजेबाची कबर ही पुढची अयोध्या, प्रकाश आंबेडकरांचे ट्विस्ट चर्चेचा विषय. प्रसिद्ध कॉमेडियनला 20 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा, अल्पवयीन मुलीवर बलात्कार. मांदाडे समिती शिफारशींवर हरकती घेण्यासाठी मुदतवाढ. डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला ठाकरे गटाकडून करण्यात आले अभिवादन. अवैधरित्या होणारी मद्याची वाहतूक स्थानिक गुन्हे शाखेने रोखली आणि 6,33,325 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बुद्धगया महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात द्या, RPI Athawale गटाची मागणी. राजू शेट्टींच्या प्रयत्नांना यश, शेतकऱ्यांना आता साखर कारखान्याकडून एक रकमी FRP मिळणार. जालन्यातील शिवाजी महाराजांचा बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल, एक जण ताब्यात. हाफिज सईदचा साथीदार गोळीबारात ठार, जम्मू काश्मीरमध्ये केला होता दहशतवादी हल्ला. पाकिस्तानी सैन्याच्या बसेसवर BLAचा हल्ला, 90 सैनिक ठार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गतजन्मी छत्रपती शिवाजी महाराज होते, भाजपचे खासदार प्रदीप पुरोहित यांनी तोडले अकलेचे तारे. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा टरबूज लागवडीकडे कल, परंतु वाढत्या तापमानामुळे उत्पन्नात घट. नागपूरमध्ये झालेल्या जाळपोळ घटनेचा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेने नोंदविला निषेध.